श्री स्वामी समर्थ. जय कालभैरव. आज आपण भैरव कवच पठण पद्धत जाणून घेणार आहोत. भैरवकवच दैनंदिन पूजेमध्ये सहज पाठ करता येत असले तरी तांत्रिक अडथळ्यापासून संरक्षण, परीक्षेत यश, निवडणुकीत विजय इत्यादी काही विशेष इच्छा असल्यास या पद्धतीने भैरव कवच पठण करावे. कोणत्याही रविवारी संध्याकाळची वेळ सकाळी साडेपाच ते साडेसात किंवा रात्रीची वेळ सव्वा नऊ ते साडेदहा, ज्यावेळी तुमचे मन आतून शांत असेल त्यावेळी लाल लोकरीच्या आसनावर बसा. पूर्वेकडे किंवा दक्षिणेकडे तोंड करून आपल्या समोर भगवान शिवाची मूर्ती किंवा चित्र ठेवा. भगवान शिव हे भैरवाचे रूप आहे. रुद्रयाम तंत्रात शिवाचे वर्णन भैरव आणि शक्तीचे वर्णन भैरवी असे केले आहे. भैरव कवचचे फायदे: भूत इत्यादी अडथळ्यांपासून मुक्ती मिळते, नकारात्मक शक्ती नष्ट होतात. कामावर विजय मिळवण्यासाठी यापेक्षा मोठे कवच जगात नाही. माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. विद्यार्थ्यांना परीक्षेत निश्चितच यश मिळते. सरकारी कामात यश मिळेल. कोणत्याही प्रकारची भीती नाही. सर्व प्रकारचा त्रास कमी होतो. शत्रूमुळे होणारे मारण, मोहन, उच्चाटन इत्यादी तंत्रदोष नष्ट होऊन त्यांच्यापासून संरक्षण होते. भविष्यातील वाईट अपघातांपासून संरक्षण करते. भैरव कवच. सहस्त्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरुव पातु मा बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु. पूर्वस्यां सितांगो मा दिशि रक्षतु सर्वदा. आग्नेयाच रुरुः पातु दक्षिणे चंड भैरवः. नैत्या क्रोधनः पातु उन्मत्तः पातु पश्चिमे. वायव्यामा कपालीच नित्यं पायात् सुरेश्वरः. भीषणो भैरवः पातु उत्तरास्या तु सर्वदा. संहार भैरवः पायादिशान्याच महेश्वरः. ऊर्ध्वं पातु विधाताच पाताले नंदको विभुः. सद्योजातस्तु मा पायात् सर्वतो देवसेवितः. रामदेवो वनान्तेच वने घोरस्तथावतु. जले तत्पुरुषः पातु स्थले ईशान एवच. डाकिनी पुत्रकः पातु पुत्रान् मे सर्वतः प्रभुः. हाकिनी पुत्रकः पातु दारास्तु लाकिनी सुतः. पातु शाकिनिका पुत्रः सैन्यं वै कालभैरवः. मालिनी पुत्रकः पातु पशूनश्वान् गञ्जास्तथा. महाकालोवतु क्षेत्र श्रियं मे सर्वतो गिरा. वाद्यं वाद्यप्रियः पातु भैरवो नित्यसंपदा. इति भैरव कवच. ही धार्मिक माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.